जरांगेंचं मुंबई आंदोलन आणि त्याला कव्हर करणारी MarathiMedia यामध्ये सर्वांचं लक्ष वेधून घेणारे पत्रकार ठरले पत्रकार प्रसन्न जोशी. असं काय वेगळं मांडलं त्यांनी ज्यामुळे मराठा समाजाने मागण्या मान्य झाल्यानंतर त्यांच्यावर अक्षरशः कौतुकाचा वर्षाव केला. याच्यात सर्व डिटेल्स तुमच्यापर्यंत आजच्या व्हिडिओत पोहोचवणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं युट्यूब चॅनल maharashtra katta. आजकाल नॅरेटिव्ह हा शब्द काही सामान्य लोकांसाठी सुद्धा नवा राहिलेला नाही. प्रत्येक गट एकमेकावर आपला नॅरेटिव्ह थोपवत असतो. पक्ष तर उठता बसता तेच करतात. जेव्हा कोणती मीडिया एखाद्याला बदनाम करण्यासाठी किंवा एखाद्याला चुकीचं दाखवण्यासाठी एखादा नॅरेटिव्ह चालवते तेव्हा या क्षेत्रातील जाणकारांच्या तरी ते लगेच लक्षात येतं. जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होऊन 2-3 दिवस होईपर्यंत त्याला लार्जर दॅन लाईफ अर्थात अधिक चांगल्या पद्धतीने MarathiMedia दाखवत होती, जे की त्यांना बघणाऱ्या प्रेक्षकांनाही हवं होतं. त्यामुळे मीडियाला TRP मिळत होता, तेच ते करत होते. पण रविवारी रात्री एक बातमी दबक्या आवाजात बाहेर आली. मुंबई तकचे रिपोर्टर ओंकार वाबळे यांनी तर त्याच्यावर एक व्हिडिओही बनवला. इलेक्ट्रॉनिक मीडिया संघटना आणि मुंबई प्रेस क्लबकडून जरांगेंना पत्र लिहिण्यात आलं. त्यामध्ये पत्रकार आणि महिला पत्रकारांसोबत गैरवर्तन करण्यात आलं असा त्यामध्ये दावा करण्यात आला. महिला पत्रकारांचा विनयभंग हा शब्दप्रयोगही इथे झाला आणि अचानक त्यावेळेपासून मुख्य माध्यमांवरील बातम्यांचा सूर थोडा बदललेला दिसला. आंदोलकांची हुल्लडबाजी या मथळ्याखाली बातम्या येऊ लागल्या. एबीपी माझाने सोमवारी त्यांच्या सोशल मीडियावर आंदोलकांचे अनेक व्हिडिओ शेअर करत ते कसे बॅरिकेडवर चढत आहेत, दहीहंडी खेळत आहेत, गाड्या अडवत आहेत, कपिल शर्मा शो मधल्या अभिनेत्री कसे आंदोलकांना नावं ठेवत आहेत. एवढंच नाही तर त्यांच्या प्राईम टाईम शो झिरो हवरचं शीर्षक होतं, मुंबईत आलेले मराठा आंदोलक हाताबाहेर गेलेत क्वेश्चन मार्क. त्यातलं एक ग्राफिक्स होतं, जरांगेंची जीवाची बाजी, आंदोलकांची हुल्लडबाजी. आणि थोड्याफार फरकाने सगळ्या चॅनेलवर मराठा आंदोलक हुल्लडबाजी करत आहेत असा सूर ऐकू येऊ लागला. विषय हा नाही की बातम्या खऱ्या किंवा खोट्या, पण सोमवारपासून हे दिसायला लागल्यामुळे अनेकांना आता आंदोलन बदनाम करण्यासाठी प्रयत्न सुरू झालेत किंवा ते बदनाम होत आहे हे स्पष्टपणे दिसायला लागलं होतं. रोहित पवारांनीही त्याच्यावर पोस्ट करत आंदोलकांना बदनाम करण्याचा नॅरेटिव्ह रचला जात आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला होता. याचा सर्वात मोठा पुरावा म्हणजे सोमवारी आणि मंगळवारी ग्राउंडवर जेव्हा पत्रकार आंदोलकांना ज्या पद्धतीने प्रश्न विचारत होते ते सर्वांना खटकत होतं. एक प्रकारे त्यातून आंदोलकांना कटघऱ्यात उभा केल्यासारखं दिसत होतं.
यामध्ये मराठा आंदोलकांना आणि राज्यातील तमाम मराठा समाजाला आशेचा किरण वाटला तो होता पत्रकार प्रसन्न जोशी यांच्या रिपोर्टिंगचा. काय मांडलं जोशींनी? ते म्हणाले, मी जाऊन आलोय आंदोलनाच्या ठिकाणी. आंदोलन अगदी शिस्तीत चाललं आहे. उद्या जर का दसरा मेळाव्यातले शिवसैनिक अचानक दादरला पसरले तर जसं वातावरण होईल तसंच इथं पाहायला मिळतं. ते वातावरणही इथं पाहायला मिळतं. ही मंडळी तीच आहेत जी मुंबईला अन्नधान्यानं भरतात. ते त्यांच्या मागणीसाठी आले आहेत. त्यांना तुमच्या मुंबईशी काहीही देणं घेणं नाही. ज्या काही घटना घडल्या त्या इतक्या अपवादात्मक आहेत, त्यामुळे सगळे आंदोलक हे जणू काही तालिबान अवतरलेले अशा प्रतिक्रिया अनेक जण देत आहेत. अशीच बाजू त्यांनी संपूर्ण आंदोलनात लावून धरली. मराठा आंदोलकांसाठी त्यांच्या नावावर थोपवल्या जाणाऱ्या नॅरेटिव्हला एक मात्र उत्तर हे प्रसन्न जोशी यांचं रिपोर्टिंग होतं. शिवाय त्यांनी खाल्लेला भाकरी ठेसा आणि त्याचं केलेलं कौतुक चांगलंच व्हायरल झालं. आता मराठा आंदोलकांच्या मागण्या मान्य झाल्या. कुणी जरांगे पाटलांना, कुणी फडणवीसांना त्याचं श्रेय देतंय, पण इकडे मराठा बांधव मात्र मराठ्यांचं मन प्रसन्न करणारा पत्रकार जोशीचं कौतुक करायला अजिबात मागे राहिलेले नाही. फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना टार्गेट केलं जातंय असं म्हणताना या पत्रकार जोशींना मराठ्यांनी डोक्यावर घेतलेलं सर्वांनी बघायला हवं. सोशल मीडियातून त्यांच्यावर कौतुकाचा, प्रेमाचा वर्षाव काही थांबत नाही. मंडळी, या सर्व घडामोडींबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय आणि सामाजिक विश्लेषणासाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.